नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास पंढरपुरी फुटाण्याची चिक्कीची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी चिक्कीचं गूळ घेणे, एक वाटी पंढरपुरी फुटाणे घेणे व थोडं वेलदोड्याची पावडर घेणे व 2 चमचे तूप घेणे. आता आपण प्रथम तूप घालत आहोत. 2 चमचे तूप घालणे. व तुपात गूळ घालणे. ही चिक्की खायला खूप पौष्टिक असते. फुटाण्यात प्रोटीन असतं व गुळात हिमोग्लोबिन असतं, त्यामुळं तुम्ही घरच्या घरी करू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुपात विरघळल्यामुळे खुसखुशीतपणा येतं. तुम्ही पाण्यात पण करू शकता. पाण्यात केल्यामुळे जास्त वेळ लागतं, खुसखुशीत होत नाहीत. अगदी घरच्या घरी होणारी झटपट रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा घरी करून पाहू शकता. मुलांच्या डब्यात देऊ शकता. पोह्याबरोबर एक वडी जरी ठेवलं तोंडाला चव येते. अगदी बुडबुडे येजेपर्यंत गूळ हलवून घेणे. तुम्ही एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यात टाकून बघणे. गोळी तयार झाले की मग गुळाचा पाक तयार झाला समजणे. आता आपलं गूळ वितळून झालं आहे असं पाण्यात टाकून बघणे. अगदी गोळी तयार झाली आहे. अशी गोळी तयार झाली की झालं म्हणून समजायचं. आणि आता फुटाणे घालणे.
आणि थोडी वेलदोड्याची पावडर घालणे. वेलदोडा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व चविष्ट लागतात. तुम्ही पाहू शकता आता अगदी व्यवस्थित झालं आहे. आता पेपरला थोडंसंच अगदी किंचित तूप लावून घेणे, नाही लावलं तरी चालेल. आता आपली चिक्कीचं मिश्रण तयार आहे, तुम्ही पाहू शकता. बटर पेपरवर काढून घेणे. बटर पेपरवर नसला तर तुम्ही ताटाला तूप लावून त्यावर पण करू शकता. आधी उलटण्याने थापून घेणे, नंतर मग लाटण्याने वर फिरवणे. अशा टाईपमध्ये तुम्ही फिरवून घेऊ शकता. नंतर तुम्ही गरम असतानाच असे रेषा आखून घेणे, म्हणजे गार झाल्यावर अगदी व्यवस्थित निघू शकतं. गरम असताना रेषा आखल्यामुळे त्या टाईपमध्येच वड्या निघू शकतात. तुमच्याकडं पिझ्झाचं कटर असलं त्याच्यानं तुम्ही कापू शकता.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे 10 मिनिटांनी वड्या काढून घेणे. आता आपली चिक्की एकदम खुसखुशीत तयार आहे. तुम्ही कुठल्याही आकारात कापू शकता, चौकोनी, त्रिकोणी, अगदी कुठल्याही टाईपमध्ये करू शकता. झटपट होणारी चिक्की तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.